आता आपण ॲड करणार या भांड्यामध्ये आणि आपण फुगे चेक करू. पहा, फुगे पाहून घ्या किती आहे, किती भयानक फुगे तिथे निघत आहे बघा. नमस्कार मंडळी, घरच्या घरी मातीचा पी एच कसा चेक करायचा हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यासाठी लागणारं काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सुरुवातीला सांगून देतो. सगळ्यात पहिले लागते सॉईल सॅम्पल, म्हणजे विविध प्रकारच्या माती आपल्या शेतात असतात, तिथे विविध प्रकारचे चा-, चार सॅम्पल आपण इथे बोलावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर चार भांडे आपल्याला लागणार आहे. त्यानंतर एक, एक कप लागणार आहे चहा प्यायचा. एक, एक तुम्हाला सॉईल सॅम्पल वजन करण्यासाठी एक काटा लागणार आहे, ठीक आहे. तर आणि त्यासोबत लागणार डिस्टिल्ड वॉटर आणि त्यासोबत विनेगर, जे आपण खाण्यासाठी वापरतो ते विनेगर वापरायचं वापरायचं आणि काय प्रोसिजर आहे आणि कशा पद्धतीने पी एच चेक करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहायला पाहायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिले आपण हे सगळे सॅम्पल आपण काय करू, हे जे चार प्रकारचे सॅम्पल आहे याचं एक वजन करून घेऊया, ठीक आहे. एका एका भांड्यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा चहा प्यायचा जो कप असतो अर्धा अर्धा कप डिस्टिल्ड वॉटर टाकून घ्यायचा आहे पहा.
प्रत्येक भांड्यामध्ये अर्धा अर्धा कप डिस्टिल वॉटर.
आणि त्यानंतर ह्या मातीला पूर्ण वि-, विरघळू द्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने.
हे जे मातीचे ढेकळं आहे फोडून घ्यायचे.
जोपर्यंत हे माती विरघळते तोपर्यंत काही टेक्निकल बाबी तुम्हाला सांगून देतो. पहा, जे पी एच स्केल जे असते तर एक पासून तर सात पर्यंत हा ॲसिडिक पी एच असतो, साडेसात म्हणजे न्यूट्रल आणि साडेसातच्या वर म्हणजे आठच्या पुढं हे अल्कली पी एच असतो. तर मग आता आपण ह्यामध्ये डिस्टिल्ड वॉटर ॲड केलेला आहे. तर विनेगर आपल्याला प्रत्येक भांड्यामध्ये अर्धा कप विनेगर ॲड करायचा आहे आणि विनेगर ॲड केल्यानंतर जेवढे जास्त फुगे ज्या भांड्यातून सगळ्यात जास्त फुगे निघतील त्याचा अर्थ होईल की त्या भांड्यामधल्या मातीमध्ये सगळ्यात जास्त अल्कली सॉइल आहे आणि ज्या भांड्यामध्ये फुगे निघणार नाही किंवा बबल त्याचे निघणार नाही याचा अर्थ ती सॉइल काय आहे, ॲसिडिक सॉइल आहे आणि जिथं फु-, फुगे निघतील ती सॉइल अल्कली सॉइल आहे, ठीक आहे. तर आता आपण ॲड करू पहिल्या याच्यात. पहिलं जे भांडं आहे आपलं काळ्या मातीवालं, या भांड्यामध्ये आपण विनेगर ॲड करणार आहोत आणि आपण पाहू की किती बबल निघतात ते, ठीक आहे, किंवा बबल निघतात की नाही निघत ते आपण पाहू. पहा, अर्धा कप मी याच्यात विनेगर घेतलेला आहे, ठीक आहे. आणि हे आता आपण ॲड करणार या भांड्यामध्ये आणि आपण फुगे चेक करू. फुगे निघण्याचा अर्थ काय की सॉइल ही अल्कली आहे.
पहा फुगे पाहून घ्या किती आहे, किती भयानक फुगे तिथे निघत आहे बघा. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ पहा मातीचा रंग पाहून घ्या, ही सॉईल आहे अल्कली सॉईल. ठीक आहे, म्हणजे हिचा पीएच साडेसातच्या वर आहे. ह्या मातीचं सॅम्पल आहे आणि ह्यामध्ये आता आपण ऍड करणार आहोत, म्हणजे तुमची माती निहाय तुम्हाला ते ठरवायचं आहे, किंवा तुम्ही सुद्धा हा प्रयोग घरी करू शकता. अर्धा कप, ठीक आहे, विनेगर आपण ऍड करणार आहोत दुसऱ्या सॅम्पलमध्ये. कुठल्याही प्रकारचे फुगे निघालेले नाही किंवा एकदम कमी फुगे निघत आहे, आता निघत आहे फुगे थोडेफार, एकदम कमी फुगे निघत आहे. ठीक आहे, त्यानंतर म्हणजे याचा अर्थ काय की ही सॉइल ऍसिडिक आहे, परंतु किती ऍसिडिक आहे आता या यांच्या तुलनेत आपण कंपेअर करणार आहोत. परत आता तिसऱ्या सॅम्पलमध्ये आपण विनेगर ऍड करणार आहोत.
त्याची माती कोणती आहे ते सांग.
हो, परत आपण विनेगर घेतला आहे साधारण अर्धा कप. ठीक आहे, आणि याच्या या मातीचं जे सॅम्पल आहे ते सॅम्पल आपण इथे ठेवणार आहोत. अशा पद्धतीची माती आहे. ह्या मातीच्या सॅम्पलमध्ये आता आपण विनेगर ऍड करणार आहोत अर्धा कप. दोन मिनिट वाट पाहावी लागेल आपल्याला. ठीक आहे, एकही फुगा अजूनपर्यंत दिसत नाही आहे, एकही बबल दिसत नाही त्यामध्ये. ठीक आहे, आणि इथं अजूनही बबल सुरू आहे, इथं बबल सुरू आहे, इथं बबलिंग सुरू आहे, इथं एकही प्रकारचा एकही फुगा अजून दिसत नाही. आता कुठेतरी दोन चार एकदम छोटे फुगे दिसत आहे, कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईल नाही होईल, एखादा कुठेतरी इथं पहा, एका एका दोन फुगे दिसत आहे बा, इथं दिसत आहे, इथं इथं दिसत आहे. ठीक आहे, एकदम एकदम कमी फुगे, आणि इथं पहा अजूनही फुगे चालू आहे. ठीक आहे, त्यानंतर चौथी जे मातीचं सॅम्पल आहे आपल्याकडं, ही माती आहे, आणि ह्या मातीच्या सॅम्पलमध्ये आता आपण टाकणार आहोत विनेगर, अर्धा कप विनेगर आपण ऍड करणार आहोत. ठीक आहे, अर्धा कप विनेगर ह्या मातीच्या ह्या सॅम्पलमध्ये आपण टाकणार आहोत. आणि आता तुम्ही पाहू शकता फुगे पहा किती मोठ्या प्रमाणात फुगे निघत आहे. म्हणजे आता तुम्हाला या प्रयोगावरून समजलं असेल प्रयोगावरून समजलं असेल की एक नंबरची एक नंबर काळी माती आणि चौथ्या नंबरची ही जी पांढरी भुरकी माती आहे यांचा पीएच हा साडेसात पेक्षा जास्त आहे. ठीक आहे, आणि म्हणजे यांचा जास्त म्हणजे आठ पर्यंत असू शकतो, आठ साडेआठ पर्यंत असू शकतो. आणि जे तीन नंबरची म्हणजे दोन नंबरची जी आहे हे सॅम्पल, या सॅम्पलमध्ये सुद्धा फुगे चालू आहे, बबल निघत आहे. आणि ह्याचा अर्थ काय की हा साडेसातच्या जवळ आहे पीएच याचा, साडेसात पासून जास्त दूर नाही, जास्त लांब नाही, म्हणजे आठ साडेआठ असा नाही आहे, सात पॉईंट आठ सात पॉईंट नऊ असा याचा पीएच असू शकतो. आणि ही जे तीन नंबरचं जे सॅम्पल आहे यामध्ये अजून एकही फुगा दिसत नाहीये. याचा अर्थ काय की ह्या सॉइल सॅम्पल दोन नंबरची सॉइल तीन नंबरवर येते ही सॉइल, आणि चार नंबरवर म्हणजे ठीक आहे तीन नंबरवर ही पांढरी सॉइल आणि चौथ्या नंबरवर ही सॉइल म्हणजे जी तीन नंबर होती, म्हणजे ही सॉइल ॲसिडिक आहे असा याचा अर्थ होतो, आणि ह्या तीन सॉइल अल्कली आहे असा याचा अर्थ होतो.
म्हणजे तीन नंबरवर हीच होईल.
मग तुम्हाला जर ह्या सॉइल म्हणजे ॲसिडिक असो किंवा अल्कली असो, याला जर न्यूट्रल करायचं असेल म्हणजे साडेसातवर आणायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर आपल्याजवळ त्याच्यासाठी उपाय आहे. तुम्ही बाजारातून सुद्धा हे उपाय खरेदी करू शकता. तर काय उपाय आहे, तर Agri Power रूट केअर जे ह्युमिक ॲसिड आहे पावडर फॉर्ममध्ये पोलंडमधून इम्पोर्ट केलेलं आहे, रूट हे ह्युमिक ॲसिड आहे आणि बाजारात जे मिळतं ते चायनामधून इम्पोर्ट केलेलं असतं. यामध्ये थोडासा फरक आहे, याची डिझॉल्विंग कॅपॅसिटी चांगली आहे बाजारात मिळणार मिळणाऱ्या ह्युमिक ॲसिडच्या तुलनेमध्ये. त्यानंतर तुम्ही घेऊ शकता Agri Power भूमी. आता Agri Power भूमी कशा पद्धतीनं तुम्ही वापर करू शकता याचा तर पहा, याच्यामध्ये पहिले कोणकोणते घटक आहे समजून घ्या. यामध्ये आहे सीवीड, ह्युमिक, अमिनो, फुलविक आणि सिलिका असे पाच मुख्य घटक आहे. आणि याचं कामच आहे की जमिनीचा पी एच न्यूट्रल करणे. मला बहुतेक याच्यावर असेल सुद्धा ते पी एचचा लिहिलेलं, तर ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि यामुळे तुमची जमीन जी आहे हे न्यूट्रल होते आणि याच्या वापराने सुद्धा न्यूट्रल होते. मग याचा डोस कसा वापरायचा, Agri Power रूट केअर जर तुम्ही जमिनीतून देत असाल तर एक किलो प्रति एकर द्यायचा आहे, ड्रीपमधून द्यायचा असेल तरी एक किलो प्रति एकर द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला भूमी हे जर ग्रॅन्युअल द्यायचं असेल तर हे द्यायचं आहे तुम्हाला, तुम्ही जमिनीमधून खतात मिक्स करून देऊ शकता Agri Power भूमी, आणि कुठल्याही रासायनिक खतासोबत याचा वापर तुम्ही करू शकता दोन्ही या औषधांचा. तर मग हे कसं ऑर्डर करायचं, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मंडळी आजचा व्हिडिओ जो आहे टेक्निकल व्हिडिओ तो तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून मला कमेंटमध्ये कळवा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.